जय महाराष्ट्र. मी महादेव गोकुळ सावंत, मिरज विधानसभा क्षेत्र तालुका प्रमुख, युवा सेना. जी आमच्या नेत्यांनी जे स्वप्न बघितलं होतं, मान्य श्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे साहेब आणि जे आता कार्यशील मुख्यमंत्री साहेब आहेत एकनाथजी शिंदे साहेब, जे हिंदुत्व पुढे घेऊन चाललेलं आहे, यांच्या वतीनं जे 22/1/2024 रोजी जे अयोध्येमध्ये जे प्रभू रामचंद्रांची जी मूर्ती स्थापना होणार आहे, त्या संदर्भात आम्ही मिरज विधानसभेच्या वतीनं शोभायात्रा सायंकाळी 6 वाजता बाळासाहेब भवन, सावंत plaza, Shivajinagar road, LIC office समोरून. तर माझी एक नम्र विनंती आहे माझ्या माता बहिणी माऊलीसनी की ह्या शोभायात्रेला आणि प्रभू श्रीरामाच्या पूजेला त्या ठिकाणी सर्व मिरज शहर, मिरज ग्रामीणमधून माझ्या युवा युवतीला, माता बहिणीला एक नम्र विनंती आहे की त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या पावन पूजेला, रथाच्या पूजेला तरी सर्वांनीच त्या ठिकाणी हजर राहावं, ही माझ्या मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं विनंती करत आहे.